लाडकी बहीण योजनेच्या समर्थनार्थ नवी मुंबईत महिलांची स्वाक्षरी मोहीम. नवी मुंबईतील वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या महिलांनी लाडकी बहीण योजनेच्या समर्थनार्थ स्वाक्षरी मोहीम राबवली. यावेळी पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतलेल्या निर्णयामुळे राज्यातील असंख्य महिलांना लाडकी बहीण योजनेचा मोठा आधार मिळाला असून त्यांच्या संसारात मदत झाली असल्याची भावना व्यक्त करून ही योजना पुढील 5 वर्ष अशीच सुरू राहावी अशी मागणी यावेळी महिलांनी केली.
आज छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी येथे आम्ही लाडकी बहीण योजनेच्या समर्थनार्थ सर्व महिला पदाधिकारी, त्याचप्रमाणे ज्या महिलांना 1500 रुपयाचा लाडक्या बहिणी योजनेचा लाभ मिळालेला आहे त्या सर्व महिला इथे उपस्थित आहे आणि आम्ही आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून हे समर्थन करतो की ही योजना पुढील 5 वर्षासाठी अशीच सुरू राहावी आणि अशीच महाराष्ट्र राज्यातल्या गरीब गरजू महिलांना ही सुविधा मिळत राहावी, जेणेकरून त्यांच्या संसाराला, त्यांच्या कार्याला हा आमच्या अजितदादांकडून हातभार लागेल. आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातूनच मी अजितदादांचे खूप खूप आभार मानते की खऱ्या अर्थाने त्यांनी हा एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. यापूर्वी भूतो न भविष्य असा हा महिलांच्या सक्षमीकरण, सबलीकरण, सशक्तीकरणासाठी जो दादांनी निर्णय घेतला आहे त्या सर्व निर्णयाच्या पाठिंबा आज आम्ही या इथल्या सर्व महिला दादांना देत आहोत. धन्यवाद.
अमोल कांबळे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.